नमस्कार गाववाल्यानो, मी नवनाथ तोरसकर स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज रविवार, संध्याकाळी म्हटले काहीतरी फिरू जाऊया म्हणून मुलांना घेऊन गेले गणेश कोंडीवरती. जरा मला पोहून पण घेऊया, बरेच दिवस पोहूक नाही गेलेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो आपलं बंटो तोरस याचा यूट्यूब चॅनल पण आहे जांभोळी व्लॉग, तो पण दिसता पोहताना. आजूबाजू मित्रांनो पूर्ण माळा, मी उडी मारले, उलटो जरा पोहून घेतले. लहानपणी मित्रांनो शनिवारी दुपारी शाळेत नाही गेलं की दप्तर टाकले की आम्ही शनिवारीवर आहे जसं दिवसभर पोहत. या ठिकाणी मित्रांनो पाणी वाहता, त्या पाण्यात मुलांना घेऊन गेले, कारण मुलं अजून मोठी नाही, त्यामुळे त्यांना पोहता येत नाही, त्यांना ते मजा करून सोडलंय. आजूबाजू मित्रांनो पाहू शकता पूर्णपणे माळ मोकळा, हिरवगार माळा आणि पावसातला खास सृष्टी कोकणला या सौंदर्य खूप बघू मजा वेगळी वाटते. बंटोने मी उडी मारले. या ठिकाणी मित्रांनो एक 5 6 7 8 फूट असं पुढे जायचं पाणी खोला. गणेशकोंड नाव पडला कारण या ठिकाणी जांभूळचे आम्ही घरगुती गणपती गणेश विसर्जन आणतो म्हणून या नाव पडला गणेशकोंड. तुमका पोहण्याची मजा येते.